महावितरण कंपनीचे तीनशे एकोणतीस उपकेंद्र चालवण्यास देण्यास व स्मार्ट मीटर बसवण्यास महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन या संघटनेचा विरोध. गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महावितरण मंडळ कार्यालय Sangli येथे वर्कर्स फेडरेशन संघटनेच्या सभासदांनी कंपनीमध्ये येऊ घातलेल्या खाजगीकरणास जोरदार विरोध केला. तसेच महावितरण कंपनीने नवीन कार्यान्वित होणारी उपकेंद्रे चालवण्यास देण्यास तसेच स्मार्ट मीटर बसवण्यास तीव्र विरोध केला. निवडणूक होण्यापूर्वी तत्कालीन असलेले माननीय ऊर्जा मंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मार्ट मीटर कोणत्याही परिस्थितीत बसवणार नाही असे सांगितले होते. स्मार्ट मीटर फक्त फीडर व सरकारी कार्यालयांना बसवणार असल्याचे सांगितले, परंतु आता सद्यस्थितीला छुप्या मार्गाने सर्व ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवण्याचे काम अदानी एनर्जी सोल्युशन्स कंपनीला देण्यात आलेले आहे. तरी वर्कर्स फेडरेशन संघटनेने हे स्मार्ट मीटर आपल्या कर्मचाऱ्यांकडून बदलून घ्यावे ही मागणी होती, परंतु सरकारने हे काम खाजगी ठेकेदारास दिले. त्या संघटनेचा तीव्र विरोध आहे. या आंदोलनास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे Sangli जिल्हा उपाध्यक्ष शंभूराज काटकर यांनीही पाठिंबा दिला. सदर आंदोलनामध्ये घोषणा देऊन महाराष्ट्र राज्य सरकारचा व महावितरण कंपनी प्रशासनाचा जाहीर निषेध केला. सदर आंदोलनास वर्कर्स फेडरेशनचे अतिरिक्त सरचिटणीस.
त्या ज्या शासकीय कंपन्या आहेत त्या विकलेल्या आहेत. मग एअर इंडिया असेल, इंडियन ऑइल असेल, बी पी सी एल असेल, पेट्रोलियम पदार्थाच्या कंपन्या विकून संपल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज मंडळ विकण्याचा निर्धार ह्या राज्य आणि केंद्र सरकारने केलेला आहे. प्रधान सेवकांचे घनिष्ठ मित्र अदानी यांना आमच्या Sangli जिल्ह्याचा ठेका दिलेला आहे. सरकारी कार्यालय शासनाची मालमत्ता फुकट वापरायला देऊन लोकांच्याकडून प्रिपेडच्या माध्यमातून वीज ग्राहकांना, ज्या पद्धतीनं आज आपण मोबाईल आपले प्रिपेड रिचार्ज करतो त्या पद्धतीनं वीज ग्राहकांना स्वतःची लाईट बिल हे प्रिपेड पद्धतीनं द्यावे लागणार आहे. ती ग्राहकांची लूट आहे. त्यात कुठेही लोकांच्यापर्यंत जागरूकता केलेली नाही आहे, कुठेही त्या बाबतीतले फायदे तोटे पोहोचवलेले नाही आहेत. ह्याबरोबरच यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी होणार आहे, खाजगीकरणाचं प्रस्थ वाढणार आहे आणि ही सरकारी मालमत्ता ही खाजगी उद्योजकाच्या घशात जाणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी जरी आंदोलन पेटवलं असेल तरी ह्या आंदोलनात जनतेनं सहभागी व्हावं. आता जनतेला ज्या वेळेला लाईट बिल वाढू देईल त्यावेळेला लोकांना हे लक्षात येईल किंवा त्यांच्या घरची लाईट जाईल आणि प्रिपेड कार्ड वापरायची वेळ येईल त्यावेळेला तुम्ही जागृत होणार आहात का? तर लोकांनी स्वतःहून जागृत होऊन <clears throat> आपण मागच्या टप्प्यामध्ये अनेक हरकती या बाबतीत महाराष्ट्र राज्य कार्यालयाकडे दाखल केलेल्या होत्या, ज्यावर शासनाने कुठलीही भूमिका घेतली नाही. मात्र ह्यासाठी लोकलढा उभारल्याशिवाय, हे आंदोलन पूर्ण केल्याशिवाय हे थांबणार नाही. आणि हे खाजगीकरण थांबवायचं असेल तर लोकांनी लोकांचा लढा लोकांच्यासाठी लोकांनी स्वतः लढला पाहिजे. यासाठी ग्राहकांना जागृत झालं पाहिजे. ह्यासाठी मी आवाहन करतो, हे कर्मचाऱ्यांचं काम नाही आहे, हे तुमच्या खिशाला चाड लागणार आहे, हे खाजगीकरण होणार आहे आणि यातून तुमची लूट होणार आहे. ग्राहक जागे व्हा आणि या लढ्यात सामील व्हा असं आवाहन मी शिवसेनेच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देऊन आपणाला आवाहन करतो.
आज या ठिकाणी आमचे माजी अध्यक्ष कॉम्रेड बी बर्धन यांचा नवा स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनानिमित्त आम्ही जे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य वीज ग्राहकांना मा अदानीच्या मार्फत प्रिपेड मीटर लावून उभारण्याचं काम चालू झालेलं आहे किंवा त्या माध्यमातून महावितरणला डबघाई आणण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे, याला आम्ही विरोध चालू केलेला आहे.
जरा शांत, कृपया शांतता राखा.
आज संपूर्ण आज संपूर्ण राज्यामध्ये ग्राहक चळवळी जागा झालेल्या आहेत, ग्राहक संघटना जागा झालेल्या आहेत, त्याही याला विरोध करत आहेत. आणि वीज कर्मचारी म्हणून सुद्धा संघटित असताना सुद्धा आम्ही वैयक्तिक वीज कर्मचाऱ्यांची कुठलीही आर्थिक किंवा वैयक्तिक प्रमोशनची कुठलीही मागणी न घेता आम्ही फक्त हे जनतेच्या मालकीचं वीज क्षेत्र आहे, हे जनते मालकीचं राहावं, वैयक्तिक कुठलाही उद्योगपतीच्या घशात जाऊ नये ह्यासाठी प्रयत्न करतो आहोत, लढतो आहोत. आणि भविष्यामध्ये सुद्धा जर हे आमच्या लढ्याला लवकर यश आलं नाही किंवा शासनाने काही निर्णय लादण्याचा प्रयत्न केला तर हा आमचा लढा संपूर्ण.